आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. खासदारकीच्या काळातील तीन वर्ष कोरोना आणि महापुरामुळे वाया गेले असतानाही उर्वरित केवळ दोन वर्षात हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने यांनी मतदारसंघातील चकाचक रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा, बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी, औद्योगिक वसाहतीसाठी तब्बल आठ हजार दोनशे कोटींचा निधी केंद्र आणि राज्य शासनाशी समन्वय साधत खेचून आणलाय. अजूनही निधी आणून मतदारसंघाचा रचनात्मक विकास साधण्याचं व्हिजन डोळ्यासमोर असणाऱ्या नेत्याकडेच या मतदारसंघाचं नेतृत्व असणं गरजेचं आहे. गोरगरीब जनतेसाठी तळमळीनं काम करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाच्या विकासाचं प्रतीक आहेत. त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं हे आमचं देखील स्वप्न आहे. त्यासाठीच आपण महायुतीचा आघाडी धर्म पाळत धैर्यशील माने यांच्या पाठीशी राहण्याचा ठाम राहून खासदार धैर्यशील माने यांना उच्चांकी मतांनी निवडून आणू असा विश्वास कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, दादासो पाटील, जवाहर पाटील, धनपाल आलासे, रमेश बुजुगडे, सीताराम भोसले यांनी व्यक्त केला.
दोन हजार चोवीसच्या होऊ घातल्या इलेक्शनमध्ये आज कुरुंदवाडमधून सगळं सर्व गटाचे लोक या ठिकाणी हजर होऊन आज आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे. खरोखरच या कुरुंदवाडमध्ये धैर्यशील मान्याचं वातावरण इतकं उत्साह वातावरण आपण आपल्याला दिसलं आहे. आम्ही आता घरोघरी फिरणार आहे, यामुळे निश्चितपणे धैर्यशील माने निवडून येणार यात शंका नाही. खरोखर आता ही लढाई म-, मोदी म-, केंद्राची आहे, केंद्रासाठी आहे म्हणून मोदी सरकारचं हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्-, सर्वांनी मिळून धैर्यशील मान्याला मोठ्या मतानं निवडून आणायचं आम्ही ठरवलं आहे आणि त्या दृष्टीने आपण आज प्रचाराला चालू केलं आहे.
मान्यांच्या विजयासाठी आम्ही कुरुंदवाडवासीय सर्व पक्षीय सर्व धर्मीय लोक एकत्र येऊन धैर्यशील मान्यांच्या प्रचारात अतिउत्साहानं सहभाग घेतला आहे आणि कुरुंदवाडमध्ये विक्रमी मतदान त्यांना करून देऊ एवढंच.
अ, मोदी साहेबांच्या अ, नेतृत्वाखाली आत्ताही आम्ही धैर्यशील माने यांना प्रचंड मताने निवडून देऊ. अब की बार चारसो पार. आम्ही आमचा इथला लोकसभेचा उमेदवार जे आहे धैर्यशील माने यांना प्रचंड मताने विजयी करू असे आम्ही सर्व पक्षीय इथं जे आहे आम्ही त्यात मग रा- राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, अ, भाजप असेल, श- शिवसेना शिंदे साहेबांचा गट असेल, सगळे एकत्र येऊन आम्ही प्रचंड मताने धैर्यशील माने यांना निवडून देऊ ही आम्ही ग्वाही देतो.
या सात मेच्या निवडणुकीमध्ये हातकणंगले मतदारसंघातील आदरणीय धैर्यशील दादा यांना प्रचंड मताने कुरुंदवाडमध्ये आम्ही विजयी करू, कुरुंदवाडमध्ये मताधिक्य देऊ. यामध्ये शिवसेना असेल, भाजप असेल आणि सर्वच मित्रपक्ष, मग ते प्रकाश अण्णाचा गट असेल, यड्रावकर साहेबांचा गट असेल, सगळ्यांचा सगळ्यांचा आदेश आला आहे आणि सगळेजण अगदी मनापासून काम करून धैर्यशील मानेंना मत म्हणजे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना मत आणि मोदी साहेबांना मत देऊन आपण दोन हजार तीसमध्ये भारत ही महासत्ता आणायचं जे मोदी साहेबांचं लक्ष आहे ते आम्ही पूर्ण करू आणि धैर्यशील दादाच्या मागे राहू, एवढंच मी
दोन हजार चोवीसच्या इलेक्शनसाठी आज नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय कुरुंदवाडा सर्व पक्षीय लोक इथे एकत्र जमलो आहोत आणि आम्ही धैर्यशील माने यांचा प्रचार करून त्यांना कुरुंदवाडमध्ये जास्तीत जास्त दोन ते अडीच हजार आम्ही मताधिक देऊन त्यांना निवडून आणू हे या प्रसंगी एवढंच सांगतो. आणि मोदी साहेबांच्या हात बळकटासाठी आमच्या हातकणंगले तालुक्या हातकणंगले मतदारसंघातील एक उमेदवार आम्ही निवडून देऊ आणि त्यांचे मोदी साहेबांचे हात बळकट करू एवढंच सांगतो. आणि
साठी काम करणाऱ्या पंतप्रधान मोदींचा हात बळकट करण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांच्या धनुष्यबाणावर बटन दाबून त्यांना प्रचंड आणि प्रचंड अधिक प्रचंड मतांनी निवडून देण्याचं कुरुंदवाडकरांनी ठरवलेलं आहे आणि त्यांना यश ही काळ्या दगडावरची रेख आहे, रेष आहे, एवढंच मी.
कुरुंदवाड येथे महायुतीचे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक येथील शेतकरी शेतीमाल संस्थेच्या पटांगणात संपन्न झाली आणि मंगळवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून ग्रामदैवत श्री गणेशाचं दर्शन घेऊन प्रत्येक घराघरात जाऊन खासदार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष शरद आलासे, उदय डांगे, चंद्रकांत मोरे, रघु नाईक, संजय डोंगरे आदी प्रमुखांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी नगराध्यक्ष बाळासो दिवटे, उमेश कर्नाळे, ॲडव्होकेट अनिल भुजुगडे, ॲडव्होकेट श्री जोशी, राजू फल्ले, सोमेश गवळी, राजू झाडवाले, चांद कुरणे, सुदर्शन माळी, आयुब पठाण, विजय भोसले, रामदास आवळे, अनिल शिकलगार, अरुण नाईक, सुनील साळुंखे, प्रदीप भोई, अनिल वाले, मुजाहिद मुजावर, शकील अफराज, चंद्रकांत आलासे, लालू बिरंजे, अली पठाण, राहुल निकम, स्वप्नील श्रीधनकर, महेश निकम, बंडू खराडे, उमेश गायकवाड, श्रीकांत माळी, उमेश काटकर, राजू देवकते, संजय यादव आदींसह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.